Marine Drive ते Worli आता फक्त 9 मिनिटात सागरी महामार्गाचा दुसरा बोगदा सोमवारपासून सेवेत येतोय. मुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर बोगदा खुला करण्यात आलाय. Marine Drive ते Worli आता फक्त 9 मिनिटात हा प्रवास करता येणार आहे. सागरी महामार्गाचा दुसरा बोगदा सोमवारपासून सेवेत येत आहे. मुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर आता हा बोगदा खुला करण्यात आलाय. त्यामुळे आता मुंबईकरांना हा प्रवास सुखकर होणार आहे. सागरी महामार्गाचा प्रवास आता सुसाट होणार आहे. अगदी 9 मिनिटात Marine Drive ते Worli असा हा प्रवास केला जाणार आहे. सागरी महामार्गाचे वैशिष्ट्य पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबई आणि उपनगरातील वाहतूक कोंडीचा त्रास कमी होणार आहे. दोन विभागात सागरी महामार्ग, दक्षिण भाग आणि उत्तर भाग असे हे दोन भाग असतील. दक्षिण भागाचं काम आधी हाती घेण्यात आलं. दक्षिण सागरी महामार्ग प्रकल्प हा 10.5 किलोमीटरचा मार्ग आहे. मरीन ड्राईव्हच्या प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते Worli वांद्रे सीलिंक पर्यंत असेल. मरीन ड्राईव्ह पासून ते प्रियदर्शनी पार्क पर्यंत 4 किलोमीटरचे दोन बोगदे करण्यात आले. आच्छादित बोगदे, गोलाकार आणि रॅम असे हे 3 प्रकारचे बोगदे आहेत. मावळा या टनेल बोरिंग मशीनच्या सहाय्याने हे भूमिगत मार्ग तयार करण्यात आले आहेत. संपूर्ण दक्षिण कोस्टल रोड प्रकल्पासाठी 12,700 कोटी रुपये खर्च करण्यात आले. दोन बोगद्यांपैकी एका बोगद्याचं काम पूर्ण झालंय, तर दुसऱ्या बोगद्याचे काम 91% पूर्ण झाले आहे. सागरी महामार्गाचं काम आता पूर्ण झालेलं आहे. सोमवारपासून हा महामार्ग खुला करण्यात येतोय. त्यामुळे आता मुंबईकरांचा प्रवास अगदी सोपा होणार आहे, सुसाट होणार आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. मनोज, मुंबईकरांचा प्रवास अगदी सोपा होणार आहे. सागरी महामार्ग हा आता दुसरा बोगदा आता खुला होतोय, काय अधिकची माहिती?
नक्कीच मिनल, आपण बघितलं तर कोस्टल म्हणजे मुंबई महानगरपालिकेचं ड्रीम प्रोजेक्ट असणारा कोस्टल दुसरा बोगद्याचं उद्घाटन आज होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजित पवार हे पहिला दुसऱ्या कोस्टल रोडच्या बोगद्याची पाहणी करणार आहेत आणि पाहणी झाल्यानंतर हा जो Coastal Road आहे, दुसरा बोगदा आहे तो नागरिकांसाठी खुला करण्यात येणार आहे. आता आपण Marine Drive येथे आहे, आपल्या समोरच आपण बघू शकता की दुसरा म्हणजेच कोस्टल रोडचा हा दुसरा बोगदा आहे, त्याचं उद्घाटन हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. मुख्यमंत्री हे थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी येतील आणि या बोगद्याची पाहणी करतील आणि नंतर या बोगद्याला सुरुवात होणार आहे. आणि आपण बघितलं तर 11 मार्च 2024 रोजी पहिला म्हणजे कोस्टल रोडचा पहिला बोगद्याचं उद्घाटन झालेलं होतं आणि त्याच्या 3 महिन्यानंतर आता हे दुसऱ्या बोगद्याचं उद्घाटन होणार आहे. आणि आपण बघितलं तर सोमवार ते शुक्रवार दर आठवड्यामध्ये 5 दिवस हा बोगदा नागरिकांसाठी प्रवाशांसाठी खुला करण्यात येणार आहे. तसंच जे उरलेले 2 दिवस आहेत म्हणजे शनिवार आणि रविवार हे जे उर्वरित कामं आहेत त्यासाठी हा बोगदा बंद राहणार आहे. तसंच आपण बघितलं तर सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत हा बोगदा नागरिकांसाठी खुला करण्यात येणार आहे. म्हणजे 16 तास हा बोगदा नागरिकांसाठी खुला करण्यात येणार आहे. आणि यामध्ये आपण बघितलं तर पहिलं उत्तरेकडून दक्षिण मुंबईकडे बोगदा सुरू झालेला होता, आता दक्षिणेकडून उत्तरेकडे जाण्यासाठी नागरिकांसाठी हा रस्ता खुला करण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांचा जो प्रवास आहे तो एकदम सुखद होणार आहे. जो नागरिकांना प्रवास 40 ते 1 तास लागत होता ते आता 5 ते 9 मिनिटांमध्ये हा प्रवास होणार आहे. त्यामुळे नागरिकांसाठी हा सुखद प्रवास असणार आहे. आणि आपण बघितलं Marine Drive पासून उत्तरेला भुलाभाई देसाई मार्ग, बॅरिस्टर रजनी पटेल चौक व वत्सलाबाई देसाई चौक या तिन्ही मार्गावरती प्रवास करणे हा सोपे होणार आहे. आणि यामुळे आपण बघितलं इंधनाची मोठ्या प्रमाणात बचत होणार आहे, तसंच वेळ देखील वाचणार आहे आणि मोठ्या प्रमाणात जो ध्वनी प्रदूषण होतं ते देखील या ठिकाणी कमी होणार आहे.
मनोज, आपण पाहतोय नक्कीच वेळ तर वाचणार आहे, दिलासा मिळालेला आहे मुंबईकरांना.
त्यामुळे
यासाठी काही वेळ ठरवण्यात आलेली आहे का? किती वाजता हा बोगदा सुरू करण्यात येईल आणि किती वाजता बंद होईल, त्या संदर्भात काय माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर 1 वाजता मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत आणि त्या या कोस्टल रोडची पाहणी करणार आहेत. आणि या पाहणीनंतर आपण बघितलं तर 1 म्हणजे 2 वाजेच्या सुमारास या बोगद्याला नागरिकांसाठी खुलं करण्यात येणार आहे. म्हणजे आता काहीचा क्षण राहिलेला आहे आणि काही त्या क्षणानंतर नागरिकांसाठी हा प्रवास सुखदरित्या होणार आहे आणि मुख्यमंत्री आता थोड्याच काही वेळामध्ये या ठिकाणी येणार आहेत.
नक्कीच नक्कीच आपलं लक्ष याकडे असेलच.
नीलम.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.